है ठान लिया हमने, सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है. है ठान लिया हमने, सूरज सा जलना है.
लोणावळा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यापूर्वी आमच्या उमेदवारी घोषित झालेल्या आहेत, परंतु सर्वात महत्त्वाचा असा प्रभाग क्रमांक आठ आणि या आठ नंबरच्या प्रभागामध्ये कुठेतरी चांगला उमेदवार देण्याच्या शोधात आम्ही आज या ठिकाणी लोणावळा शहराचे महत्त्वपूर्ण असा उद्योग, लोणावळ्याची ओळख असलेले मगनलाल चिक्कीचे सुपुत्र मंगेशजी अगरवाल यांच्या पत्नी सौ दीपाताई अगरवाल यांचा या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करून घेत आहे. या प्रवेशाच्या वेळी लोणावळा शहरचे निरीक्षक विठ्ठलांना शिंदे, मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष साहेबरावजी कारके, सनीभाऊ पाळेकर, कृष्णाजी साबळे, सलीमभाई मन्यार, आमचे कार्याध्यक्ष सोमनाथजी गायकवाड, भारत भाऊ चिकणे, राजेशभाऊ मेहता, महिला अध्यक्षा उमाताई मेहता आणि सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. ताईंचं स्वागत आहे आणि आपण या निवडणुकीला चांगल्या पद्धतीने, चांगल्या ताकदीने सामोरे जाऊ आणि या प्रभागाचा विजय आपलाच असेल अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
नमस्कार. आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सौ दीपा मंगेश अगरवाल यांनी आजच जाहीर प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केलेला आहे आणि आज प्रभाग क्रमांक आठमधून त्या उमेदवारीसाठी अर्ज भरण्यासाठी इथे नगरपालिकेमध्ये आलेल्या आहेत. सर्व लोणावळेकर जनतेला मी आवाहन करते की सौ दीपा मंगेश अगरवाल यांना आपण ब बहुमतानी प्रचंड बहुमतानी निवडून द्यावं ही आपल्या सगळ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस सुनील अण्णा शेळके आणि महिला राष्ट्रवादी काँग्रेस महिला या सगळ्यांतर्फे आपल्या सगळ्यांना ही विनंती आहे की आपण सौ दीपा मंगेश अगरवाल यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. धन्यवाद.
सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है.